सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित माजी सैनिक सन्मान सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आधार फाउंडेशन लोणावळा, महिला मंडळ लोणावळा व सूर साधना परिवार यांच्या वतीने माजी सैनिक, वीरपत्नी व समाजसेवकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. याचप्रमाणे देशभक्तीपर गाण्यांचाही कार्यक्रम महिला मंडळ हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. आधार फाउंडेशन लोणावळा महिला मंडळ व सूर साधना परिवार यांच्या वतीने माजी सैनिक, वीरपत्नी व समाजसेवक यांच्या सन्मानाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. उपस्थित माजी सैनिक, वीरपत्नी आणि मान्यवरांच्या हस्ते सरस्वती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सूर साधना परिवाराचे गायक गायिकांनी देशभक्तीपर गीते यावेळी सादर केली. यानंतर माजी सैनिक महेश्वर भिंगे, सोमसिंग हवलदार, नरेंद्र वाल्दिया, एच सी शर्मा, विक्रम पुजाला, महेश तत्ते, एस आर बाबर, गुरुदेव सिंग, के एस राणा, सदानंद कुंभार, तानाजी भोसले, सुरेशचंद्र ढाकरे, तरसेम सिंग, बाला पवार, के पी ढोले, पांडुरंग सोले, वीरपत्नी हेमलता शर्मा, वीरपत्नी वासने, वीरपत्नी नमिता पासी यांचा सन्मान करण्यात आला. एकशे बारा वेळा रक्तदान केले म्हणून निखिल सोमन व एकोणपन्नास वेळा रक्तदान केले म्हणून मनीषा बोंबोरी यांचा सामाजिक कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी हरिभक्त परायण विष्णुबुवा काळे, डॉक्टर नामदेव डफळ, मारुती साठे, कांताराम दळवी, बबनराव फाटक, सदाभाऊ आंबेकर, ॲडव्होकेट प्रथमेश राजपूत, शिवसेना शहराध्यक्ष संजय भोयर, जयवंत दळवी, विजय आखाडे, रंगनाथ वरे, श्रीराम कुमठेकर, राजेश मेहता, डॉक्टर हिरालाल खंडेलवाल, डॉक्टर सुत्रावे, डॉक्टर ममता काळे, विशाल पाठारे, सुरेश पिसे, अरुण पिसे, पांडुरंग दिवटे, विजय केदारी, शंकर नाणेकर आदी जण उपस्थित होते. याचप्रमाणे आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाठारे व आधारचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे व सर्व पदाधिकारी, सूर साधनाचे संचालक प्रदीप वाडेकर आणि सूर साधनाचे सर्व गायक, कलाकार, पत्रकार बंधू, समाजातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मी सिरस्कर यांनी केले, तर आभार पांडुरंग तिखे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, सचिव पांडुरंग तिखे, विठ्ठल जाधव, भगवान घनवट, शशिकांत खंडेलवाल, हनुमंत साबळे, मनीषा भांगरे, अब्बास खान, प्रफुल्ल खंडेलवाल, राजेंद्र लाड, दत्ताभाऊ लाड, राजूभाई शेख, उत्तम ठाकर, गौतम रावळ, गणेश जाधव, श्रीकांत शिंदे, भगवती प्रसाद अग्रवाल, राजेंद्र मांढरे, गोरख चौधरी, सुनील पानगावकर, पुरुषोत्तम पाटील, संध्या गवले, सुमती पिंजन, सुमन ढाकोळ, रश्मी सिरस्कर, प्रतीक्षा महाडिक, शोभा मांढरे आदींनी विशेष सहकार्य केले.
जयस्तुते श्रीमहन्मङ्गले शिवस्पदे शुभदे स्वतन्त्रते भगवति त्वामहं यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे।
माँ का दिल बन के कभी सीने से लग जाता है तू. माँ का दिल बन के कभी सीने से लग जाता है.
वैभवी देश घडवीना, सर्वस्व त्या समर्पिना.
वैभवी देश घडवीना, सर्वस्व त्यास अर्पिना.
तिमिर घोर संहारीना, तिमिर घोर संहारीना, या बंधु सहायाला हो बलसागर भारत हो.
खेले, मस्ती में खेले, पेड़ों से मिल के गले, नीले गगन के तले धरती का प्यार पले.
छेड़ा मल्हार किसी ने, आग लगा दी पार के जब. सात सुरों का संगम ये जीवन गीतों की माला. बांसुरी वाला. I love my India.
दिल वाली ने किसी मतवाली ने
हमें खत लिखा है, ये हमसे पूछा है.
किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने,
किसी के गजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबहों ने, मचलती शामों ने,
अकेली रातों ने, अधूरी बातों ने, तरसती बाहों ने.
और.
हम भी तो कुछ देना सीखे, देश हमें देता है सब कुछ. हम भी तो कुछ देना सीखे, सूरज हमें रोशनी देता, हवा नया जीवन देती है. भूख मिटाने को हम सबकी धरती पर होती खेती है. औरों का भी हित हो जिसमें, हम ऐसा कुछ करना सीखे. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. गर्मी की तपती दोपहर में पेड़ सदा देते हैं छाया, सुमन सुगंध सदा देते हैं. हम सबको फूलों की माला, त्यागी तरुओं के जीवन से.
मिट्टी से बने तेरे मेरे ये बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन. इसने ही सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन. इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन.
जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, वो जवानी के पल भी नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात.
देश है मेरा. जहाँ गंगा जमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, जहाँ उत्तर दक्षिण पूरब पश्चिम को अमृत पिलवाए, ये अमृत पिलवाए. कहीं ये फल और फूल उगाए, केशर कहीं बिखेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.